Cash flow management म्हणजे नक्की काय, याचा विचार फक्त व्यावसायिकांनी करणं गरजेचं असतं की नोकरदारांनीही कॅश फ्लोचं भान हे ठेवायला हवं आणि गुंतवणुकीचा विचार करतानाही नेमकी किती आणि कशात गुंतवणूक करायची हे ठरवतानाही cash flow management कशी महत्त्वाची भूमिका बजावतं, या सगळ्याविषयी जाणून घेऊया या एपिसोडमध्ये. फंडा म्युच्युअल फंडाचा या आपल्या पॉडकास्टमध्ये Crescent Mutual Fund Distributor Private Limited या फर्मचे संचालक भूषण वाणी यांच्याशी आपण गुंतवणूक विषयक वेगवेगळ्या विषयांवर गप्पा मारतोय. नमस्ते भूषण, कसे आहात तुम्ही?
हॅलो निरंजन, मी मस्त मजेत. तुम्ही कसे आहात?
एकदम बढिया. भूषण, आपला आता फायनान्शियल इयर संपलेला आहे, सो बजेटिंग आणि नवीन वर्षाचं प्लॅनिंग या सगळ्या गोष्टींमध्ये आपण आहोत सगळेजण सध्या. तर first thing first, cash flow management म्हणजे नेमकं काय?
निरंजनजी, विषय अतिशय सुंदर निवडलाय तुम्ही, कारण हल्लीच्या जगात कॅश फ्लो मॅनेजमेंटला अत्यंत महत्त्व आहे. आणि जेव्हा आपण cash flow management असं म्हणतो तर नक्की कुठल्या गोष्टींचं भान ठेवलं पाहिजे, काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने विचार केला पाहिजे, म्हणजे आपलं cash flow management हे उत्तम होऊ शकेल, याचीच मांडणी किंबहुना आजच्या आपल्या या पॉडकास्टच्या सेशनमध्ये आपण करणार आहोत. सो जो प्रश्न तुम्ही विचारलाय, ज्या विषयाला तुम्ही हात घातलाय की cash flow management. सो जर आपण एखादा नोकरदार व्यक्ती असेल आणि त्याला जर 2 लाख रुपये महिन्याचं उत्पन्न मिळत असेल, जे त्याचं मासिक उत्पन्न आहे, आणि जर त्याचा महिन्याचा खर्च, मासिक खर्च हा 2,25,000 रुपये आहे, म्हणजेच कुठेतरी त्याचा खर्च आणि उत्पन्न याचा ताळमेळ बसत नाहीये. आणि हा बसावा म्हणजेच याचं मॅनेजमेंट व्यवस्थित व्हावं ह्याच्याकरता जे प्लॅनिंग केलं जातं त्यालाच आपण cash flow management असं म्हणू शकतो. हे झालं नोकरदाराच्या बाबतीत. तसंच व्यावसायिकाच्या बाबतीत देखील असू शकतं की त्याचा व्यवसायातून दर महिन्याला सगळा खर्च वाचा जाता त्याला येणारं उत्पन्न, किंबहुना हळूहळू व्यवसाय होणारी वाढ आणि त्याचबरोबर व्यवसायाचे वाढणारे खर्च याचं सगळ्यांचं उत्तम गणित घालणं म्हणजेच cash flow management. सो सगळ्या आघाड्यांवर cash flow management हे महत्त्वाचं आहे. म्हणजे ती घरातली कौटुंबिक स्त्री असेल तरी cash flow management महत्त्वाचं आहे, तो महिन्याचं उत्पन्न घेणारा सॅलरी क्लास असेल तरीही cash flow management महत्त्वाचं आहे, आणि तो उत्तम व्यवसाय करणारा व्यावसायिक असेल तरीही cash flow management महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच आजच्या विषयाला विशेष महत्त्व आहे.
वा, अगदी बरोबर म्हणलात तुम्ही. Cash flow management म्हणजे इनफ्लो, आउटफ्लो, आवक जावक, अगदी सोप्या शब्दांमध्ये तुम्ही एक्सप्लेन केलं. आता मला सांगा की कोणताही व्यवसाय करताना खेळतं भांडवल किती आहे हे महत्त्वाचं ठरतं, त्यामुळेच व्यावसायिकांनी कॅश फ्लोचा विचार हा कशा पद्धतीने करायला हवा?
मी जेव्हा व्यवसायाचा विचार करतो तर समजा असा आपण उदाहरण घेऊयात की नवीनच व्यवसाय सुरू झालेला आहे आणि व्यवसायाला फारसं कॅपिटल इंट्रोड्यूस झालेलं नाहीये, म्हणजे व्यवसाय हा सर्व्हिस रिलेटेड व्यवसाय आहे, म्हणजे अगदी आपण म्युच्युअल फंडचा व्यवसाय असा देखील विचार करू शकतो, ज्या व्यवसायात मी काम करतो, म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर म्हणून काम करतो. आता हा व्यवसाय सुरू होताना माझं कॅपिटल जे आहे ती माझी बुद्धिमत्ता आहे, माझं कॅपिटल जे आहे ते माझं नॉलेज आहे, माझं कॅपिटल जे आहे तो माझा वेळ आहे. हे सगळं कॅपिटल ऑलरेडी मी त्याच्यात ओततोय, पैशाच्या स्वरूपात कॅपिटल ओतत नाहीये. पण जसं जसं हळूहळू व्यवसायाची व्याप्ती वाढतीये, व्यवसायाचं स्वरूप वाढतंय, तसंच मला एम्प्लॉईज वाढवायला लागणार आहेत, मला माझ्याकडे काम करणारी मंडळींची संख्या ही वाढणार आहे, म्हणजेच मग त्यांचं महिन्याचं मासिक वेतन येणार आहे, त्यानंतर त्या ऑफिसचा मेंटेनन्स येणार आहे, त्याचबरोबर त्या ऑफिसला लागणारे ॲडमिनिस्ट्रेशन एक्सपेन्सेस हा देखील त्याचा पार्ट असणार आहे. सो एक छोटासा व्यवसाय घेतला तर त्याच्या संलग्न किंवा त्याला पकडून असंख्य वेगवेगळे खर्च हे असू शकतात आणि जेव्हा आपण असंख्य वेगवेगळे खर्च असू शकतात त्याचबरोबर व्यवसायाची वाढ ही कायमच योग्य पद्धतीने होईल याची खात्री कोणालाही देता येत नाही. म्हणजेच मार्केटमध्ये जसे चढउतार आहेत, इकॉनॉमीमध्ये जसे चढउतार आहेत, तसेच व्यवसायात देखील चढउतार हे आहेत. शक्यता आहे की मी मागच्या एक क्वार्टरमध्ये 1 करोड रुपयांचा व्यवसाय किंवा टर्नओव्हर हा केलेला आहे. येणाऱ्या पुढच्या क्वार्टरमध्ये क्वार्टर संपताना अशी शक्यता नाकारता येत नाही की माझा व्यवसाय हा 80 लाख रुपयांचाच झालेला आहे. पुढच्या क्वार्टरमध्ये कदाचित असं होऊ शकेल की माझा व्यवसाय हा 1 कोटी 20 लाखांचा झालेला आहे आणि चौथ्या क्वार्टरमध्ये ओव्हरऑल इकॉनॉमी स्लो डाऊन झालेली आहे, कन्झम्पशन लोकांचं कमी झालेलं आहे, मार्केटची महागाई वाढलेली आहे, त्यामुळे लोकांनी खर्च कमी केलाय, त्यामुळेच माझा तो व्यवसाय 50 लाखांवर खाली आलेला आहे. सो ह्या 4 क्वार्टरचा विचार करता व्हेरिएशन आपल्याला लक्षात येईल की 1 कोटी 80 लाख, 1 कोटी 20 लाख आणि 50 लाख, 4 वेगवेगळ्या संख्या आपल्याला समोर येताना दिसतात. म्हणजेच व्यवसायाचं स्वरूप आणि व्यवसायाची संख्या, व्यवसायाची वाढ, व्यवसायातून येणारं उत्पन्न हे वेळोवेळी वेगवेगळं असू शकतं आणि हे वेळोवेळी वेगवेगळं असू शकतो म्हणूनच आपल्याला व्यवसायाचा देखील cash flow हा व्यवस्थित मॅनेज करणं गरजेचं आहे. हे सगळं मिळून एक असं मी सांगेल. आणि कॅश फ्लोचा विचार करताना कुठल्या कुठल्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, तर मला व्यवसायाचा कॅश फ्लोचा विचार करताना मला नजीकच्या काळात म्हणजे पुढच्या येणाऱ्या 3 महिन्यात, 6 महिन्यात, वर्षभरात कुठे कुठे खर्च करायला लागणार आहे, म्हणजेच मला माझ्याकडचे असणारे एम्प्लॉई, त्यांची सॅलरी, माझ्याकडे असणारा व्यवसायावरचा टॅक्स, ओके, त्यानंतर व्यवसायाचे असणारे administration expenses, office expenses, marketing expenses, sales expenses असे व्हरायटी ऑफ एक्सपेन्सेस एखाद्या व्यवसायाला असू शकतात. हे सगळे एक्सपेन्सेस करताना माझा cash flow म्हणजे येणारी आवक, जे आपण सुरुवातीच्या प्रश्नात समजून घेतलं, ही जर तेवढी नसेल आणि मला व्यवसाय वाढवायचा आहे, पुढे न्यायचा आहे, व्यवसायाचे चढउतार असतात हे मी समजून घेतलेलं आहे आणि शांतपणे पेशन्स ठेवून मी तो व्यवसाय पुढे जोमानं वाढवणार आहे, तर मला त्या काळी त्यावेळी जरी उत्पन्न कमी झालं तरी तो खर्च मला थांबवता येत नाही, किंबहुना हा खर्च हा भागवायला लागतो. आणि म्हणूनच ह्याची उत्तम मॅनेजमेंट व्हावी म्हणूनच माझा cash flow, व्यवसायाचा माझा cash flow हा मला व्यवस्थितरित्या मेंटेन करणं गरजेचं आहे. आणि तो कसा करायचा आहे, तर तो बेसिकली जे काही मला महिन्याचं उत्पन्न येणार आहे, सगळा माझा खर्च वजा जाता माझं उत्पन्न येणार आहे. बऱ्याचदा निरंजन असं होतं की प्रत्येक व्यावसायिक असा विचार करतो की मी जो व्यवसाय करतोय हा जगातला सर्वोत्तम व्यवसाय आहे आणि त्यातून मिळणारा नफा हा खूप अधिक आहे, म्हणजे 25%, 30%, 40% वार्षिक मला नफा मिळतोय, तर मग मी वेगळ्या गुंतवणुकीचा विचार का करायचा आहे? तर माझं सगळ्या श्रोत्यांना किंवा सगळ्या व्यावसायिकांना हा सल्ला आहे की जरी आपल्याला एवढं मोठ्या प्रमाणावर उत्पन्न आपल्या व्यवसायातून मिळत असेल आणि ते मिळणारच आहे, कारण तुम्ही जीव ओतून मन लावून तिथे काम करणार आहात, त्यामुळे तुमच्या व्यवसाय इतकं वृद्धी किंवा तुमच्या व्यवसायात होणारी वाढ, तुमच्या व्यवसायात मिळणारा नफा इतका नफा कदाचित इतर कुठल्याही व्यवसायात किंवा इन्व्हेस्टमेंटमध्ये नाही मिळू शकणार आहे. पण म्हणून जरी असं असेल तरी व्यवसायातले चढउतार लक्षात घेता आणि कायमच या पटीने व्यवसाय वाढेल असं मनाशी खुणगाट न बांधता काही प्रमाणात झालेला नफा, म्हणजे जर मी 100 रुपये भांडवल लावलंय आणि पुढच्या वर्षी मला नफा हा 40 रुपये झालाय, म्हणजेच माझं भांडवल एकंदरीतच नफा आणि ओन कॅपिटल असं धरून 140 रुपये झालंय, तर आमचं कायम प्रत्येक व्यावसायिकाला सांगणं आहे की त्या 40 रुपयातले 10% म्हणजे 4 रुपये आपण बाहेर काढा, बाजूला काढा. मे बी त्या इन्व्हेस्टमेंटमधून तुम्हाला 8% वार्षिक रिटर्न मिळेल, पण तुमच्या व्यवसायातून कॅपिटल काहीतरी बाहेर पडेल, नफ्यातले काहीतरी पैसे बाहेर पडतील आणि किंबहुना तुमची cash flow management म्हणजे ज्यावेळी पडतीचा काळ असेल, मार्केटचं रिसेशन असेल, इकॉनॉमी स्लोडाऊन असेल, त्याचवेळी हा पैसा तुम्हाला डेफिनेटली तुमच्याच व्यवसायाला कामी येऊ शकेल.
वा, खूपच डिटेल एक्सप्लेन केलं भूषण तुम्ही. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तुम्ही मांडलात की बिझनेस म्हणल्यावर चढ उतार हे गृहीत धरायला लागतात. त्याच्यामुळे सध्या बिझनेस जोरात आहे म्हणजे तो आणखी 3 महिन्यांनी 6 महिन्यांनी असेलच असं नाही, तर त्या चढ उतारांचा विचार करून कॅश फ्लोचा विचार हा करायला पाहिजे. आता आपण थोडं नोकरदारांकडे येऊया. म्हणजे नोकरदारांना दरमहा फिक्स्ड इन्कम हे मिळत असतं, त्यामुळे बहुतेकदा त्यानुसार त्यांचे खर्चही ठरलेले असतात. मग तरी त्यांनीही कॅश फ्लोचा विचार का बरं करायला हवा?
आधीच्या प्रश्नात आपण समजून घेतलं की व्यावसायिकाचा cash flow. आता नोकरदार हा कुठल्या तरी व्यावसायिकाकडे नोकरी करणार आहे, म्हणजेच काय की जर तो व्यवसाय वोलटाईल असेल, त्या व्यवसायात चढउतार होणार असतील, तर नोकरदारांच्या आयुष्यात देखील चढउतारे असणार आहेत. आता हे चढउतार जर नोकरदारांच्या आयुष्यात देखील असणार आहेत आणि जरी त्यांना मिळणारं उत्पन्न हे आज मितीला फिक्स आहे तरी भविष्यात ते कायमच फिक्स राहील याची कुठलीही गॅरंटी किंवा शक्यता किंवा कन्फर्मेशन अशी नाही आहे.
म्हणूनच त्यांनी देखील कॅश फ्लोचा विचार, उत्तम कॅश फ्लो मॅनेजमेंटचा विचार हा केलाच पाहिजे. एक. आणि मग नोकरी जाणार आहे म्हणूनच कॅश फ्लोचा विचार करायचा आहे का, तर तसं नाहीये. म्हणजे आज मार्केटची कॉम्पिटिशन आहे, आपण इकॉनॉमीच्या ग्रोथबद्दल बोलतोय. सो या कॉम्पिटिशनमध्ये या बदलांचा साक्षीदार होताना मला देखील माझं एज्युकेशन अपग्रेड करायला लागतं, मला देखील माझी नॉलेज लेवल ही वाढवायला लागते आणि ती जेव्हा मला वाढवायची आहे तेव्हा मला स्वतःला एनहान्स करायचं, एम्पॉवर करायचं असं मी म्हणू शकेल. सो नॉलेज एम्पॉवरमेंट हे ऑनगोईंग बेसिसची प्रोसेस आहे आणि ती करताना मग जर मी 3 महिने 6 महिन्याचा ब्रेक घेणार असेल आणि मग जर त्या काळात मला महिन्याचा माझा पगार मिळणार नसेल, किंबहुना मी नोकरीतूनच ब्रेक घेणार असेल, तर माझा घराचा खर्च हा भागला पाहिजे, चालवला गेला पाहिजे आणि म्हणूनच मला नोकरीत असताना देखील कॅश फ्लो मॅनेजमेंट महत्वाची आहे. हे झालं दुसरी गोष्ट. तिसरी काय गोष्ट असू शकते की आयुष्यात इमर्जन्सी ही सांगून येत नाही, ती पॉझिटिव्ह असू शकते किंवा ती निगेटिव्ह असू शकते. तर पॉझिटिव्ह इमर्जन्सी काय असू शकते की बाबा आम्हाला 2 BHK माझं घर आहे, आम्ही घरात 5 लोकांचं कुटुंब आहे आणि शेजारची व्यक्ती घर सोडून चाललेली आहे. एक भिंत जर मी तोडणार आहे तर माझा 5 BHK flat होणार आहे. अननेसेसरी मला वेगळ्या ठिकाणी जाऊन फ्लॅट खरेदी करण्याची गरज नाही. ज्या एरियात राहतोय तो एरिया मला भावला आहे आणि तो एरिया देखील मला सोडायचा नाहीये. तर इतकं सोपं गणित मला बसत असेल, फक्त समोरची जी डिमांड अशी आहे की त्याला 15-20 दिवसात पैसे हवे. जर माझ्याकडे उत्तम cash flow असेल तरच मी तो फ्लॅट खरेदी करू शकेल. हा झाला पॉझिटिव्ह कॅश फ्लोचं उदाहरण. निगेटिव्ह काय असू शकतं? आपण कुटुंब म्हणून समजा बाहेरगावी फिरायला गेलो, आपल्या कुलदेवतेला भेट देण्यासाठी गेलो आणि अचानकपणे आपल्या कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीला मेडिकल इमर्जन्सी आली. आता आपण उत्तम मेडिक्लेम घेतलेला आहे, कंपनीकडून आपला मेडिक्लेम आहे, प्रायव्हेट आपण घेतलेला आहे, पण तिथल्या हॉस्पिटलमध्ये तो मेडिक्लेम चालत नाहीये, किंबहुना त्या नियमांमध्ये ते हॉस्पिटल बसत नाही. अशा वेळी आपल्याला खिशातून पैसे खर्च करायचे, नंतर पॉलिसीचे पैसे आपल्याला मिळणार आहेत, पण ती इमर्जन्सी आपल्याला भागवायची आहे, निगेटिव्ह इमर्जन्सी आपल्याला भागवायची आहे. म्हणूनच त्यावेळी देखील आपला cash flow आपल्या गाठीशी असणं गरजेचं आहे. एकंदरीतच नोकरदार असेल किंवा व्यावसायिक असेल, कॅश फ्लोला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि ते प्रत्येकाच्या जीवनात आहे.
वा, तुम्ही म्हणता याच्यावरनं जाणवतंय की change is the only constant हे आजच्या जगाचं एक काय म्हणून वैशिष्ट्य झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही नोकरी करत असाल ना तर व्यवसाय, सतत नवनवीन गोष्टी शिकत राहणं हे गरजेचं आहे आणि या सगळ्या गोष्टी शिकायच्या किंवा अपग्रेड होतानाही कॅश फ्लोचा विचार हा बॅक ऑफ the mind हा असलाच पाहिजे. पुढे जाऊया आपण. गुंतवणुकीचा विचार करता उत्पन्नातून आधी बचत गुंतवणूक करत मग खर्चांची आखणी करावी असं सूत्र मांडलं जातं. गुंतवणुकीचा विचार करता कॅश फ्लोचा विचार कोणत्या टप्प्यावर हा करायला हवा?
Cash फ्लोचा विचार अगदी प्रथमतः आपण पहिलं उत्पन्न जेव्हा घेणार आहोत, पहिला पेचेक घेणार आहोत किंवा पहिलं व्यावसायिक उत्पन्न आपल्याला मिळणार आहे, त्या दिवसापासून कॅश फ्लोचा विचार होणं गरजेचं आहे. एक. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की जसं तुम्ही पटकन म्हणालात की आधी उत्पन्न झाल्यानंतर आपण बचत गुंतवणुकीचा विचार करतो आणि मग खर्चाचा विचार करतो. जनरली हे सूत्र मांडलं जातं किंवा हे सूत्र आहे. तर खरोखरीच एवढंच सूत्र आहे का? तर मला ज्या पद्धतीने कम्फर्टेबली लाईफ जगायचं आहे, मला जसा माझ्या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे, कारण प्रत्येक गोष्ट मी सगळं माझं इन्व्हेस्टमेंट पूर्ण कंप्लीट झाल्यानंतर किंवा मोठा cash flow तयार झाल्यानंतरच माझ्या आयुष्याचा आनंद घेऊ शकतो असं काही आहे का? तर छोट्या छोट्या गोष्टीतून आपल्याला आनंद हा मिळवायचा असतो, किंबहुना तो मिळवला गेला पाहिजे. म्हणजेच मी ज्या अमाऊंटला कम्फर्टेबल आहे आणि जी अमाऊंट मी मॅक्झिमम स्ट्रेच करून इन्व्हेस्ट करू शकतो ती अमाऊंट नक्की इन्व्हेस्ट झाली पाहिजे, पण स्वतःच्या आनंदावर विरजण न घालता. ओके, हे अगदी महत्त्वाचं आहे, कारण आनंद, जीवन, होणारा खर्च, इन्व्हेस्टमेंट, cash flow management याचं कुठेतरी एकत्रित सांगड घालणं गरजेचं आहे आणि तरच जीवनात त्रिसूत्रता येऊ शकते असं मला वाटतं. परंतु जो प्रश्न आपला आहे की गुंतवणुकीचा विचार करताना कॅश फ्लोचा विचार हा नक्की करायचा आहे, कुठल्या स्टेजला करायचा आहे, तर ज्यावेळी मी कम्फर्टेबल झोनमध्ये असेल, जसं मी सुरुवातीला सांगितलं की माझी पहिली सॅलरी आली, माझ्यावर जर खूप लोक डिपेंडंट असतील, म्हणजे आज एखाद्या कुटुंबाचा जर विचार करायचा असेल की नुकताच मुलगा शिक्षण घेऊन बाहेर पडलाय, आईवडील आहेत, वयस्कर आहेत, लहान बहीण आहे जिचं शिक्षण चालू आहे, चौकोनी कुटुंब आहे, ओके, आणि सगळी जबाबदारी येऊन त्या मुलावर पडली, तर हा मुलगा इमिडिएटली इन्व्हेस्टमेंटचा विचार करू शकतोय का? तर थोडंसं कठीण आहे. परंतु ह्या कठीणाईतून सुद्धा मार्ग काढायचा आहे. छोट्यात छोटी गुंतवणूक का होईना तिथे सुरू झाली पाहिजे, तर ती योग्य कॅश फ्लो मॅनेजमेंटकडे आपल्याला घेऊन जाता येऊ शकते. तसेच जसे जसे उत्पन्न वाढेल तसे तसे वार्षिक त्या इन्व्हेस्टमेंटमध्ये टॉपअप आपल्याला काय करता येईल याचा देखील रेग्युलर इंटरव्हलला विचार होणं तितकंच गरजेचं आहे. हा दुसरा महत्त्वाचा मुद्दा. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा, मी व्यावसायिक आहे असा जर विचार केला आणि मी अगदी MBA pass out होऊन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन करून व्यवसायाला सुरुवात केलेली आहे, नव्यानं स्टार्टअप उभारलाय, ओके, तर माझा जो स्टार्टअप आहे त्यातून मला मिळणारं मासिक उत्पन्न हे काही लगेचच सुरू होणार नाहीये, किंबहुना त्याला एक कालावधी लोटणार आहे, 6 महिने, वर्ष, 2 वर्षांचा कालावधी जाणार आहे. तर ह्या केसमध्ये मला स्वतःच्या खर्चावर नियंत्रण ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजेच भविष्यात येणारा cash flow जो असेल तो हे खर्च वजा जाता मला योग्य गुंतवणुकीकडे घेऊन जाईल आणि माझा योग्य cash flow management हा झालेला असेल.
थोडासा आपण गुंतवणुकीचाच विचार करूया की गुंतवणुकीत नियोजन हे कितीही महत्त्वाचं असलं तरी काही वेळा आपल्या नियंत्रणात नसलेल्या बाह्य घटकांमुळे पण इमर्जन्सी सिच्युएशन ही निर्माण होऊ शकते. उदाहरणार्थ आर्थिक मंदी किंवा शेअर बाजार कोसळणं. अशा वेळी आपल्या गुंतवणुकीमुळे देखील आर्थिकदृष्ट्या झळ पोहोचू नये म्हणून काय करायला हवं?
शेअर बाजार, आर्थिक मंदी ही याला जर आपण मित्र बनवलं तर गुंतवणुकीत किंवा कॅश फ्लो मॅनेजमेंटमध्ये अडचण येणार नाही. एक आता याला मित्र बनवायचं म्हणजे काय, तर सगळ्यात आधी जेव्हा तुम्ही मगाशी म्हणालात की गुंतवणुकीचं कितीही नियोजन केलं तर कितीही हा शब्द फार अधोरेखित करण्यासारखा आहे. जेव्हा आपण कितीही म्हणतो तर त्याचं योग्य प्लॅनिंग, योग्य cash flow management, म्हणजे जर आपण उदाहरणच घेऊयात ना की आज माझ्याकडे 100 रुपये येत आहेत उत्पन्नाच्या स्वरूपात आणि ह्या 100 रुपयात माझा मासिक महिन्याच्या गाठीला खर्च हा किती असला पाहिजे, मी अननेसेसरी खर्च केले पाहिजेत का, मला खूप लॅव्हिश लाईफस्टाईल जगायची आहे म्हणून खूप एक्स्ट्रा बर्डन घेऊन खर्च करायचा आहे का, आणि मग माझा महिन्याच्या कॅश फ्लोचं मिसमॅनेजमेंट करायचं आहे का, हा प्रश्न प्रत्येक इंडिव्हिज्युअलने स्वतःचा स्वतःला विचारला हवा. ह्याच्यात मी एक उदाहरण देऊ इच्छितो निरंजन, की माझ्याकडे ना साधारण कोरोना पिरियडच्या आधी, म्हणजे जेव्हा कोरोना आला त्याच्या एक साधारण 1.5-2 वर्ष आधी एक बिहारी बाबू आला होता, एक मुलगा, यंग, अगदी 24 वर्षाचा मुलगा माझ्याकडे आला होता. टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस TCSला ती व्यक्ती सर्व्हिसला होती आणि साधारण 24व्या वर्षात 50,000 रुपयाचा गजगजीत पगार त्या व्यक्तीला होता. एका सावंत नावाच्या माझ्या एक्झिस्टिंग कस्टमरने त्यांना रेफरन्स दिलेला होता आणि म्हणून ती व्यक्ती माझ्या ऑफिसला आली. सगळी आमची फायनान्शियल प्लॅनिंग, उत्तम आर्थिक नियोजन ह्याच्यावर तास दीड तास चर्चा झाली आणि मग नेहमीप्रमाणे त्यांना मी आमचे जे काही प्रोफाईल फॉर्म्स आहेत की कॅश फ्लो मॅनेजमेंटसाठीचे तयार केलेले जे काही फॉर्म्स आहेत ते त्यांना पाठवण्यात आले ईमेलवर. पण जाता जाता तो हसत हसत मला सांगून गेला होता की सर माझ्याकडे काही शिल्लक राहत नाही, मेरे पास कुछ बचता ही नहीं है, तो मैं सेव्ह क्या करू, माझ्याकडे काही शिल्लक नाही, शिलकी नाही तर मी इन्व्हेस्टमेंट कशी करणार. मी म्हटलं त्याला, मी पण हसत हसतच उत्तर दिलं की बाबा तू फॉर्म भरून पाठव, मग बघूयात काय करायचंय ते. तर त्याने फॉर्म भरून मला पाठवले आणि त्याने फोनही केला पाठवल्यानंतर की सर मैंने बोला था आपको कि फॉर्म भर के भेजे हैं मैंने और लेकिन बचता कुछ नहीं, इसलिए इन्व्हेस्टमेंट कुछ नहीं हो सकता है. तर मी त्याला परत फोनवर उत्तर हसत हसत दिलं की मी बघतो काय करायचं ते, बघू देत मला एकदा तुझे फॉर्म. तर ते फॉर्म चाळताना मला आश्चर्याचा धक्का बसला की त्याच्यात लिहिलेलं होतं 25,000 रुपये दर महिन्याला एंटरटेनमेंट एक्सपेंडिचर. आता 24 वर्षाची व्यक्ती ज्याचं लग्न झालेलं नाहीये, ज्याचं मोठं कुटुंब नाहीये, आईबाबा ज्याचे गावी राहतात, ज्याला महिन्याचा मोठा खर्च नाहीये, ही व्यक्ती 50,000 रुपयांमधून 25,000 रुपये एंटरटेनमेंट एक्सपेंडिचर म्हणजे नक्की काय खर्च करत असेल. तर मी ते सगळे फॉर्म आधी डाउनलोड करून समजून घेतले आणि मग माझे प्रश्न तयार केले आणि मग त्याला फोन केला की बाबा मला तुझ्याशी बोलायचंय, तू परत एकदा येऊ शकतोस का? तर त्यांनी परत तेच उत्तर दिलं की बचता कुछ नाही तो आके मिलके करेंगे क्या. मी म्हणलं तू ये भेटायला, आपण बघूयात काय करायचंय ते. तर तो त्या शब्दाला मान ठेवून तो आला, त्या विनंतीला मान देऊन तो आला आणि आम्ही बसलो समोर. तर मी त्याला जस्ट असंच असंच विचारलं की तुझ्या एक्सेल शीटमध्ये लिहिलंय की 25,000 रुपये एंटरटेनमेंट एक्सपेंडिचर तू करतोयस, म्हणजे तू नक्की काय करतोयस, मला क्युरियोसिटी आहे, मला समजून घ्यायचंय. तर त्याने मला असं सांगितलं की हर Friday evening first day first show 5-6 दोस्त लोगों के साथ, कधी खर्च होतात हे कळतच नाही. म्हणलं नक्की किती खर्च होतं, तर 3-4 हजार रुपये एका फ्रायडेला जातात, प्लस हॉटेलिंग असं धरलं तर 5 ते 6 हजार रुपयांचा खर्च होतो. मग 4 सॅटर्डे किंवा 5 फ्रायडेचा विचार केला तर माझे 20 ते 25 हजार रुपये असेच जातात. म्हटलं अरे बापरे. पण आता ह्या व्यक्तीचा आनंद तर घालवायचा नाहीये. जसं मी मगाशी आनंदाचं आपण चर्चा करत होतो की आत्ताचा आनंद घालवून त्याच्यावर विरजण टाकून आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची नाहीये. पण मग मी त्याला सल्ला असा दिला, सल्ला कम इन्व्हेस्टमेंट बद्दल असं सांगितलं की तू हे जे काही खर्च करतोय फ्रायडेला संध्याकाळी जे करतोय ते तू सॅटर्डे मॉर्निंगला कर, तुझा आनंद अजिबात घालवू नको, तोच मूव्ही तू सॅटर्डे मॉर्निंगला बघ, तेच पॉपकॉर्न खा, म्हणजे तुझा खर्च हा अर्ध्यावर येईल, निम्म्यावर येईल. बिलीव्ह मी निरंजनजी, त्याची 10,000 रुपयांची SIP ही इमिडिएटली सुरू झाली. सो इतकी मायक्रो मॅनेजमेंट ही जर झाली किंवा अशा पद्धतीने जर तो ठोकताळा बांधला गेला, अशा पद्धतीने तो cash flow जर मांडला गेला, तर आपल्यालाच कळतं की आपण एक्स्ट्रा खर्च कुठे करतोय आणि आपण तो खर्च कसा कमी करू शकतो आणि त्याच कमी झालेल्या पैशातून गुंतवणूक ही कशी करू शकतो.
वा, खर्च जास्ती कुठे होत आहेत त्याच्यावर नजर ठेवून ते कमी करून आपण कसा cash flow नियंत्रणात आणू शकतो किंवा मॅनेज नीट करू शकतो. अतिशय उत्तम सांगितलं. SIP कडे जाऊया आपण आता. SIP या शब्दाचा सिस्टमॅटिक हा शब्द आहे, पण तरीही SIPच्या माध्यमातून नियमित गुंतवणूक करतानाही कॅश फ्लोचा विचार करणं का गरजेचं ठरतं?
नवरा बायको दोघेही उत्पन्न घेत आहेत महिन्याचं, दोघेही जॉबला आहेत किंवा मोठा व्यवसाय करतायत आणि उत्पन्न येतंय. पण आपण गेल्या काही प्रश्नांमध्ये जे बघितलं की कॅश फ्लो मॅनेजमेंटला किती अनन्यसाधारण महत्त्व आहे, याचा विचार करता आज जर दोन्ही, ज्याला आपण डबल इंजिन चालू आहे असं कायम म्हणतो, तर दोन्ही इंजिनातून मोठे पैसे येत असतील, दोघेही हजबंड वाईफ दोन्ही पार्टनर जर नोकरी करत असतील आणि समजा जर 2 लाख रुपये महिन्याला उत्पन्न घरात येत असेल, मासिक उत्पन्न घरात येत असेल, समजा त्यांनी एक 2 BHK flat घ्यायचं ठरवलं तर पुण्यासारख्या चांगल्या लोकॅलिटीला साधारण 75 लाख ते 1 कोटींना हे घर मिळणार आहे, ज्याचा हप्ता जर मांडायचा झाला तर तो साधारण 80,000 ते 1 लाख रुपयांच्या घरात असणार आहे. महिन्याचा खर्च अगदी कितीही लाईफस्टाईल जगायचं ठरवलं तरी साधारण 40 ते 50 हजार रुपयांच्या घरातला आहे. म्हणजेच इथे आपल्याला ह्या केसमध्ये असं दिसतंय की 50,000 रुपये स्ट्रेट ते दर महिन्याला बाजूला टाकू शकतात, इन्व्हेस्टमेंट करू शकतात, ज्या इन्व्हेस्टमेंटचा त्यांना लॉंगर ड्युरेशनला त्यांच्याच फायनान्शियल गोल्स अचीव करण्यासाठी ते उपयोगात येऊ शकतात, ज्याचा सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनच्या माध्यमातून विचार व्हायला नक्की हरकत नाही. आता बऱ्याचदा असं होतं की 50,000 ही खूप मोठी रक्कम आहे, एवढी इन्व्हेस्टमेंट करायची का, मग आमच्या बँक अकाउंटला काहीच शिल्लक राहणार नाही, मग आम्ही करणार कसं, मग आम्ही भागवणार कसं, कधी जर अचानक जास्त खर्च आला तर त्याचं होणार आहे काय. म्हणूनच ती SIP करताना देखील म्युच्युअल फंडच्या वेगवेगळ्या प्रॉडक्टमध्ये ती कशी करता येईल, त्याच्यात short term, mid term, long term अशा आधारांचा ह्या आधारे लक्षात घेऊन वेगवेगळ्या प्रॉडक्टमध्ये आपण कसं जाऊ शकतो हे देखील समजून आपल्याला घेता येईल आणि म्हणजेच आपल्याला आपला cash flow management हा योग्य पद्धतीने इंटॅक्ट ठेवता येईल. आपले कुठलेही गोल्स असतील, अगदी माझा 6 महिन्यानंतरचा गोल असेल, 6 दिवसानंतरचा असेल, 6 वर्षानंतरचा असेल किंवा 15 वर्षानंतरचा असेल, सगळे गोल हे मला योग्य पद्धतीने प्लॅन करता येतील. म्हणून मी 50,000 रुपये इन्व्हेस्टमेंट करायची नाहीये तर मी आत्ता 20,000 करतो असे न करता स्वतःला योग्य पद्धतीने स्ट्रेच करा. अननेसेसरी स्वतःला कम्फर्टेबल झोनमध्ये ठेवू नका, कारण SIP, systematic investment plan आणि त्यात होणारं कंपाऊंडिंग हे खरोखरीच श्रीमंतीची गुरुकिल्ली आहे.
परफेक्ट. सो एक शेवटचा प्रश्न भूषण, म्हणजे तुम्ही आत्ता एका बिहारी बाबूंच्या उदाहरणातनं cash flow management संदर्भात क्रिसेंटतर्फे कसं मार्गदर्शन केलं जातं हे सांगितलं, तर तरीही परत तोच प्रश्न येतो की कस्टमर्स तुमच्याकडे आले, नवीन क्लायंट्स आले, तर कशा प्रकारे तुम्ही कॅश फ्लो मॅनेजमेंटसाठी गाईड करता त्यांना?
कुठलाही कस्टमर आल्यानंतर आधी एक तर त्याच्या मनात प्रचंड संभ्रम असतो. तो संभ्रम असतो क्रिसंटबद्दलचा, तो संभ्रम असतो भूषण वाणींबद्दलचा, ज्याला आपण ट्रस्ट फॅक्टर म्हणूयात. आणि पुढचा संभ्रम असतो की मी बाजारात पैसे लावायचेत, मी म्युच्युअल फंडात लावायचेत, इक्विटी मार्केटमध्ये लावायचेत, मग मार्केट पडलं तर काय होणार, मग माझी इन्व्हेस्टमेंट लॉसमध्ये गेली तर मी काय करायचं, माझ्याकडे एवढेच येणारे पैसे, अशी असंख्य प्रश्नांची सरबत्ती मनामध्ये चालू असते, प्रचंड घालमेल चालू असते. आता ही सगळी घालमेल शांत करणं एक अनुभवी डिस्ट्रीब्युटर म्हणून क्रिसंटचं काम आहे असं मला वाटतं. एक, आता ही घालमेल शांत केल्यानंतर ॲक्च्युली cash flow management ही कशी असली पाहिजे याच्यावर कटाक्ष टाकणं हे अत्यंत गरजेचं आहे. मग ते मांडलं गेल्यानंतर ओव्हरऑल तो cash flow management हा कुठल्या कुठल्या ॲसेटमध्ये गेला पाहिजे, म्हणजेच त्याचं स्मार्ट ॲसेट ॲलोकेशन, जो पॉडकास्ट आपण निरंजनजी केलेला आहे, तर स्मार्ट ॲसेट ॲलोकेशन हे कसं असलं पाहिजे, म्हणजेच जसं मगाशी मी मागच्या प्रश्नामध्ये काही सांगितलं की त्याचे short term, mid term, long term, very long term असे कुठलेही गोल असू शकतात. ह्या प्रत्येक गोलची मांडणी करून त्याच्या गरजा पूर्णपणे लक्षात घेऊन त्याच्या कॅश फ्लोचं गणित पूर्णपणे मांडून त्याच्या सगळ्या एक्सेल शीट त्या नवरा बायकोंकडून किंवा त्या कुटुंबाकडून पूर्णपणे भरून घेऊन त्यांची रिस्कची मानसिकता काय आहे ती समजून घेऊन त्यांची ॲबिलिटी टू रिस्क आणि विलिंगनेस टू रिस्क हे काय आहे हे समजून घेऊ, हे त्यांना समजून सांगून मग त्यांची इन्व्हेस्टमेंट ही योग्य पद्धतीने कशी होईल जेणेकरून त्यांचा भविष्यातला cash flow हा योग्य पद्धतीने असेल आणि ते एक योग्य गुंतवणूकदार म्हणून पुढे येतील, ज्याचा इंडियन कॅपिटल मार्केटला, भारतीय अर्थव्यवस्थेला किंबहुना त्या व्यक्तीच्या पोर्टफोलिओला देखील तितकाच योग्य फायदा हा होऊ शकेल. ह्याचा योग्य मार्गदर्शन आणि याच्यावर योग्य जोर हा क्रिसंटतर्फे दिला जातो, पूर्ण टीमकडून दिला जातो आणि हेच आमच्या यशाचं सूत्र आहे असं मला वाटतं.
क्या बात है. श्रोते हो, तुमच्याही मनात cash flow संदर्भात काही शंका असतील किंवा cash flow management अजून उत्तम प्रकारे आपण करायला हवा असं वाटत असेल तर कुठल्याही सल्ल्यासाठी, मार्गदर्शनासाठी तुम्ही क्रिसेंट म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर्सना अगदी हक्कानं संपर्क साधू शकता. त्यांचा नंबर प्लीज नोट डाऊन करून घ्या. नंबर आहे 9764125533. याशिवाय तुम्ही crescentmfd.com या त्यांच्या वेबसाईटलाही भेट देऊ शकता. हा एपिसोड आवडला असेल तर आमचा चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा रिलेटिव्हजमध्येही याची लिंक नक्की शेअर करा. हा पॉडकास्ट तुम्ही Spotify, Apple podcast, Jio Saavn, Gaana, Amazon Music यासह क्रिसेंटच्या यूट्यूब चॅनलवरही मोफत ऐकू शकता. आत्ता आपण ऐकलात भूषण वाणी आणि निरंजन मेढेकर यांच्या आवाजात फंडा म्युच्युअल फंडाचा हा पॉडकास्ट. ही क्रिसेंटची निर्मिती असून साऊंड्स ग्रेटची 2024ची प्रस्तुती आहे.